नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला एक विशेष गोष्ट दाखवण्यासाठी आणली मी. तुम्ही म्हणताल असं काय विशेष, तुम्हाला खजाना खिरा बिरा दाखवते काय? काय रे उसात ना थांब, कुसळात ना वय थांब आलो. आता आम्ही कुठं आलोय तुम्हाला सांगतो. बागायत भागात आलोय आम्ही. ए बागायत आहे का?
येस.
हे माग कुसळ बागायत आहे का? हे बागायत आहे का?
वहिनीला का म्हणतात तसं?
हा, हे दाखवलं.
इकडे बघा की, इकडे केळी की.
इकडे केळी जळून गेली सगळी, पिवळी झार पडली आहे माळावरची.
आणि तिकडे
तर आम्ही आलो या सागरच्या रानामध्ये, जेऊरवाडीला, म्हणजे स्वीटीच्या सासरवाडीला, म्हणजे माझ्या मावस बहिणीच्या रानामध्ये. म्हणजे साक्षात चला तुम्हाला रान दाखवतो आज मी. सागरचं किती रान आहे, कसं आहे आणि रानामध्ये आज काय काय आहे. तर सागर स्वीटीला रान दाखवण्यासाठी घेऊन आला शेतामध्ये लग्नाच्या आधीच. स्वीट्या, काय झालं रानात? रमली का तू? रमली का गुमली?
पांडव.
काय झालं? पांडव घातलेत का? काय या? ए ए देव असते ती, देव असत ए तात्या, देव असते सर माग. तर ही आहे सागरचं शेत. सागर, आता या शेतामध्ये ज्वारी आहे, किती लावली?
जवळ आपले 2-3 एकर नाही.
परफेक्ट आकडा सांगा जरा. 2-3 म्हणल्यावर कन्फ्युज, एकरात लय फरक, गुंठा 40 लाख असतो या, तू एकर डायरेक्टच म्हणतो.
2 एकर आहे.
2 एकर ज्वारी आहे आणि बाकीचं 3 एकर केळी लावली का तिकडे खाली?
हा.
ही खालची केळी का?
हे भरून घ्यायचं अजून.
ही कॅनल आहे का काय आहे?
हा. नाही नाही, हे खराब रान आहे, हे भरून घ्यायचं.
ही काय कसला पट्टा आहे? खराब रान आहे का? भरून घ्यायची आहे. ती खाली कुठवर आहे तिकडं?
हा, तिकडे तिकडे खाली आहे तेवढं सगळं.
खाली इथून त्या लिंबापर्यंत आहे का?
हा.
म्हणजे ह्यो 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 पट्टा आहे का असा?
हे पटात सगळं, हा.
ह्यो पट्टा असा त्या केळीपर्यंत का?
हा.
ती केळीपर्यंत हा पण पट्टा का?
हा, खाली.
आणि इकडं वर कुठवर त्या टावर पर्यंत का?
हा, त्यावर चालेल.
हे 3-4 एकर रान झालं की का मग? 3 एकर तर झालं की. ते किती झालं? किती रान आहे टोटल?
ते जास्त फरक आहे.
जास्त बरं ना, तुलाच माहित नाही अजून. सुट्या, कस काय रानात ज्वारी? आणि ज्वारीला पाणी बिनी देतो का, येतो का नाही तू?
द्यायचं की पाणी हे.
कधी द्यायचं?
पाण्याचं ते खालनं आणायचं पाणी हिरीतून.
हिरीत एक हिरा आहे का?
एक एक खालच्या रानात.
खालच्या रानात हिरा आहे.
आणि इथं नळ्या गेल्या त्या कॅनलच्या.
नळ्या गेल्यात कॅनलच्या, ती एक भरून घ्यायच्यात का? हे त्यातनं पाणी घ्यायचं, त्यातनं पाणी घ्यायचं.
नाही नाही, त्यातनं पाणी काढायचं.
बरं ठीक आहे.
पण कॅनलला आता पाणी नाही, मेन गोष्ट पाणी सोडलं नाही.
पाणी सोडलं नाही. स्वीटे, तुला रान कसं वाटलं?
ठीक आहे आता.
आ काय
ठीक आहे, ज्वारी उपराय. ज्वारी काढायचं की मग काय.
काय ज्वारी काढा यायचं आहे तुला?
काय? उचल की मग, उचलून ठेव की.
नाही बाबा, घरी कधी मी काम केलं नाही तर करायची बाई.
का?
बर.
नाही, विचारा तुम्ही मम्मीला पप्पाला, कधी नाही मी काढली ज्वारी.
आता रान कोणाचं?
मग नुसतं ज्वारी खायला येतं का?
ज्वारी खाती.
लगीन झाल्यावर तुला हे करावं लागणार सुट्यात आहे. आता हे रान म्हणजे तुझंच रान झालं. हा?
घरात किती माणसं आहेत?
कोण कुठल्या घरात?
आमच्या घरात किती माणसं आली आता?
आता के तू एक दोन तीनच झाले.
हा.
तुम्ही दोघच होता, आई आणि तू. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, बरेच जण विचारत होते की सागरचे पप्पा कुठे, बऱ्याच लोकांना माहित नाही. तर सागरला पप्पा नाही, तर सागरचे पप्पा गेले 10 वर्ष, किती वर्ष झाले?
तीन तीन वर्ष.
तीन कंप्लीट झालं.
3 वर्ष,
तीन तीन.
सॉरी, 3 वर्षापूर्वी वारलेत अल्कोहोलमुळं.
अल्कोहोल, शुगर.
शुगर ते अल्कोहोल वगैरे ते बऱ्याच गोष्टी. सागरला एक भाऊ होता, तो पण भाऊ लहानपणी वारला. त्याला 10 वर्ष झाले त्याला. माझा पाय मोला होता त्याच वेळेस, 14 वर्ष झाले ना.
हा.
पाय मोला होता त्याच वेळेस ना, 14 वर्ष झालं त्यावेळेस तो भाऊ वारला.
तेच ते टाइम.
आणि नंतर वडील वारले आता. आणि आता बहीण नाही आहे. तर हा आणि याची मम्मी दोघंच असतात. आता हा माझ्याकडे असतो, तर मम्मी घरी एकटीच असते. आणि शेतीला मग असं कधी मध्ये आपलं सिजनेबल ज्वारी, गहू, तांदूळ काहीतरी लावून घ्यायचं. तांदूळ नाही येत इथं, हा पाणीच पाहिजे.
तांदूळ नाही, तांदूळला पाणीच पाहिजे ना.
आता ह्या शेतीला पाणी कुठून आता घालायचं बरं?
हाय की आपल्याला.
काय कुठं येर कुठे?
ते येर तिकडं खालच्या रानात.
चला मग येर बघू. सुट्या चला.
तिकडं खालच्या रानात जायला लागेल आपल्याला.
कोणच्या कोणच्या खालच्या?
हा,
कोथमीर
कोथिंबीर लावली की म्हणलं.
त्या घ्या की आतमध्ये हुडकायला लागेल.
बघू, कोथमीर हुडकू. चल, काय शेंदाडे बिंदाडे काय लावले आहेत का नाही जरा खायला बियला?
असतील ना.
हा चला आता आपण ज्वारीची शहंशा करूया. सागर, हे कुठल्या प्रकारचं गवत लावलंय?
अयो,
हे लावलंय का बिना पाण्याचं येतंय?
ते बिना पाण्याचं आलेलं होतं.
बिना पाण्याचं येतं का?
हम्म.
असो, सगळ्यात महत्वाचं शेती आहे, ही लय महत्वाचं. त्यात काय कसं पिकवायचं ते पुढच्या पुढे बघूया. पण इथं का पाण्याची लय टंचाई दिसते का मला असं वाटतंय. कारण बघ ना.
ते विषय असा आहे की आता कॅनल इथं आपल्या जवळ आहे, बघा, समोर तिकडे दिसतंय का?
हा, हे 3 किलोमीटर कॅनेल आहे
हेच नाही, इथं जवळच आहे पुढं.
जवळच का?
हे दोन तीन रान पलंडलं की डायरेक्ट ते खांब दिसतंय का बघा समोरचा टावर, तिथं कॅनल आहे.
हा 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 हा.
ते कॅनलचा विषय 15 दिवस झाला पाणीच नाही.
15 दिवस झालं पाणीच नाही.
कॅनल पाणी.
सुटा बाहेर नाही, कपडे खराब होत्यात, लग्नाला जायचं आपल्याला. ओ my God. नाही, पूजा तर तिकडेच बसली गाड्या. अय पूजा, पूजा, तू शेती बघायला का नाही आली? सागर होय र, हे जरा मुरुमच आहे का रे जास्त रानात?
ते आता तर घेतलंय करायला.
आता म्हणजे माळच होता का ह्यो?
हा, माळच होता. ते काय सेम तसा समोरचा माळ आहे तसा.
हा, आणि मग होय, ही असा असा पट्टा आहे का इकडं? पुढचं पण आपलंच आहे का? त्याला करून घ्यावं लागेल की माती टाकावं लागेल.
मग लय खर्च आहे.
खर्च आहे 2-4 लाख रुपये खर्च आहे. आवरत नाही का?
किती किंमत येते ह्याला?
हा, ह्याला विकायला जाईल की 15 लाख.
इकडे किंमत काय जमली ना?
30 लाख रुपये एकर. 30 लाख रुपये एकर. नाही र, अरे नाही तात्या, बोल्याचं रान माळावरचं त्याने 11-12 लाख रुपयाने एकर ऐकलाय बोल्याने. बोल्याचं कॅनल जवळ असून त्याने ते एवढं.
वांगे लय.
हा, तेच हे तर लय झालं. हे रान आहे ना, लय झालं सांगतो 16 ते 20.
विकून टाकन तिकडे घे.
कुठं कुठं घ्यायचं इकून टाकून?
अरे जागा घे म्हणतोय मी.
तिकडं एक गुंठ येईन का 16 लाखात?
अरे पण गुंठा घेतला तर त्याचं काहीतरी येणे बिणे होईल ना.
हा, पण ही काय हे तर गाव आहे शेवटी.
उत्पन्न किती घेणार आहे? म्हणजे
उत्पन्नाचा विषय नाही, गावाचा विषय. गाव आहे, नाव होईल. तूच म्हणला काल, मगाशीच म्हणला की.
अरे पण जमीन चांगली म्हणलं ना की.
हा, जमीन हम्म.
ही थोडक्यात त्याचा टाइमपास म्हणून शेती आहे.
हो हो, ह्याच्यात आहे ना सागर, डाळिंब.
टाइमपास म्हणून शेती आहे. डाळिंब एक नंबर, ड्रॅगन फ्रूट एक नंबर येणार.
ड्रॅगन फ्रूट आणि डाळिंब.
हा, केळीपेक्षा त्याच्यापेक्षा ड्रॅगन फ्रूट तर एवढं भारी येईल, पैसाच पैसा.
हो, केळी शेजारचीच बघतो ना केळी हो. अय पूजा, चल ना. जायचं का बसायचं या? हा पिऊ, चल बाबू, चला पिवड्या, चला. लगेच येतं माझं बाबुड, लगेच येतं पप्पाकडे झिंगू.
खडं टोचतो उचलून.
खडं टोचतो माझ्या बाबूला, खडं टोचतो. ए चल रे कृष्णा, चल. ए पूजा, चल ग. तर चला मित्रांनो, आता आम्ही जाणार आहे लग्नाला. शेती वगैरे दाखवली तुम्हाला आणि शेतीमध्ये जास्त काय ज्वारीच पेरली या.
काय?
सागर होय रे, ए सागर, हिर दाखवली असती तर जरा बरं झालं असतं.
हा, जायचं का हिरेला? मग जाऊ खाली, चला.
बरं बघूया, चल चला.
सकाळी.
कुठे आळे बघू.
कोथमीर डाळी.
कोथमिरीवर आळी या आणि अशीच कोथमीर कालवणाला टाकायची का? अयो कसली आळी, अयो आईच्या गावात, आईच्या गावात खतरनाक आळी.
दाखवा दाखवा दाखवा
नको कशाला कशाला दाखवा, अंगावर चढते ती.
दाखवा.
ए चल येत आहे, चला चला. तर कसं आहे रान? मस्त आहे ना? चला, छान वाटलं ना? मस्त वाटलं का? छान. ए ताय, रान कसं वाटलं तुला?
छान आहे की आता काय.
छान आहे ना?
छान वाटल्याप्रमाणे ज्वारी काढायची.
छान वाटल्याप्रमाणे ज्वारी काढायला यायचं.
काय?
जा तिकडं.
<laughs>
ए ए, अवघड आहे. ए अगं चल की पूजा, तू का थांबली? रान आवडलं का लय? बस तिथं, चल की, चल ना, चला रा, चला.
अशा रीतीने भरपूर खर्च आहे रानाला.
अशा रीतीने रानाला भरपूर खर्च आहे नीट करायचा म्हणल्या त्याच्यामुळं.
बरेच वर्ष झाले ती रान केलं नव्हतं, आता करायला लागलं.
हा सागर, ह्या रानाचं एवढं का नाही, पण ही चांगलं रान आहे. हे वरचा पट्टा जो आहे ना.
अहो इथं मध्ये मध्ये भरून घ्यायचं ना. असं तरी असं तर हे घ्यायचं साईडला बांधून बांध टाका.
केळी जर लावली ना केळी, बरं केळीला पाणी पाहत नाही तर कशी केळी खराब झाली बघ आता, पिवळ्या झार पडले.
इथं पाणी दावलंय आपल्याला, पाणी दावलंय बोरचं, बोर लागतो
हा बोरचं. हा फक्त दावणारा बोर हाणूस तर जाग्यावर थांबवायचा तिथं.
नाहीतर
हा, नाहीतर दाखवून तो निघून गेला म्हणजे काय खरं नाही. चला.